छत्रपती संभाजी महाराजांना अग्नी दिला, तुकडे शिवले, त्यांचे काय केले औरंग्याने? औरंग्याच्या मनात भयंकर वेदना, त्यांना वाटत होते संभाजी महाराज मेल्यानंतर संभाजी महाराजांना मानणारा गटच उरणार नाही, संभाजीला मानणारा पैदाच होऊ शकत नाही. म्हणून औरंग्या भयंकर चिडूनच बोलला त्या गोविंदाला, कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये, ते मांस गिदडांनी खावं. पण तसं घडलं नाही. ज्यावेळेस औरंग्यानं गोविंदाला पकडलं त्यावेळी त्याला औरंग्याच्या मनात भयंकर राग होता. त्याला वाटत होतं की यापुढं संभाजीला मानणारा पैदाच होऊ शकत नाही. म्हणून औरंगा भयंकर चिडून बोलला त्या गोविंदाला, कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये, ते मांस गिदडांनी खावं. पण तसं काही घडलं नाही. आज गोविंदाचं हे कृत्य जे पाहून औरंग्या भयंकर चिडला होता. त्यातच एवढं मोठं साम्राज्य, एवढी मोठी अमाप अफाट सैन्यसेना सर्व त्याला हास्यास्पद वाटत होतो. तो दुखावला गेला होता. ज्याप्रमाणे औरंग्याने गोविंदाला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्यानं जनाबाई आणि राधाईसह अनेक लोकांना कैद केलं. डाल दो इसे काले कैद खाने में, अंधेरे में, आणि उसको तड़पाओ, मृत्यु दो, याद रखो ऐसी गलती मत करना और कोई भी मत करना गलती, ऐसे सजा दो इनको. असं बोलून पुढे गोविंदा विचार करत होता संभाजी महाराजांचा. संभाजी महाराज या कालकोडी कोठडीत कसे राहिले? आपल्याला एवढा त्रास होत आहे, कदाचित असा त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागत असेल. हा औरंग्या म्हणजे जल्लाद माणूस की त्यानं माझ्या देव माणसाला, राजाला कल्ल कल्ल करून मारले. तसा औरंगाही विचार करत होता, या मराठ्यांना हरवण्याची स्वप्न पाहत होता. असाच एक दिवस उजडला. बादशाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी, त्याला विचारावं की या कटात आणखी कोण कोण सहभागी आहे. कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचे होऊ शकत नाही, यात आणखी काही लोक सहभागी असू शकतात. या कृत्यात अख्खा गावच सहभागी होता. कोणी कपडे शिवले होते, कोणी लाकडं आणली होती, कोणी गोण्या आणल्या होत्या, तर कोणी धसकट, त्याचप्रमाणे अंत्यसंस्कारासाठी सर्व काही आणलं होतं. म्हणून दामाजीनं चांगलीच तरण ताटं पोरं कुंपण गुंटा घेऊन गावाच्या बाहेर उभं केलं होतं. प्रत्येक मुलाला आदेश दिला होता की कोण औरंग्याचा सैनिक दिसला तर त्यावर गोपनीनं असा वार करा की तो जागीच संपला पाहिजे. आपण अंतिम अग्निसंस्कार जोपर्यंत करणार तोपर्यंत व्यत्यय येता कामा नाही. तरणी ताटं मुलं अंत्यसंस्कार होऊपर्यंत जागेवर हलली नाहीत. आसपासच्या गावात दूर दूर अंतरावर उभी होते. त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला, परंतु प्रेत लवकरात लवकर जळत नव्हते. काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता. आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला. त्यातच दामाजीनं गोरखनाथाला विचारलं की जर हे पेटतं शव विझवून त्याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्काराचा बाधा तर उत्पन्न होणार नाही ना? कारण जर तांबडं फुटलं आणि मुघल सैनिकाला याची चाहूल लागली तर आपलं काही खैर नाही. शेवटी नाथानं सांगितलं की असं काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. शेवटी एक ताबडतोब खड्डा खणण्यात आला व त्यात संभाजीराजांचा अर्धवट जळालेला मृतदेह पुरण्यात आला. नाथानं सांगितलं की असं काहीच होणार नाही, त्याचं कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारस सोडणार नाही आहोत, तर याची यथोचित संस्कार नीती संस्कार केले जाणार आहेत. पुन्हा औरंग्या त्या अंधाऱ्या कालकोठडीकडे आला. तसं त्या गोविंदाला निहाळला. तो विचार करू लागला की ज्यावेळी संभाला जाळलं असेल ते काय काय एकट्यानं नाही तर ते काम इतर गावातील माणसांना असावं. तसा तो त्याला म्हणाला, हे गोविंद्या, तुझ्या कटात कोण कोण सहभागी आहे ते सांग. गोविंदा काहीच बोलला नाही. तसा औरंगा पुन्हा म्हणाला, हे पहा, तू जर मला यथोचित पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करीन, तुला सोडून देईन. कदाचित गोविंदानं त्या अंधाऱ्या को खोलीतून त्या औरंगाकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो गप्प झाला. त्यानं चूप राहणं योग्य समजलं. तसा औरंग्या ओरडत म्हणाला, बता, प्यार से हमारे जवाब दे, नहीं तो खाल उधेड दूंगा. गोविंदाने त्या कोणत्याही प्रश्नाचा दुजोरा दिला नाही. तोच त्याला बरेच वैफल्य वाटले. त्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चापकाने फटाके मारा. गोविंदाने त्या कालकोठडीचं कुलूप उघडण्यात आलं आणि त्यात हातात बेड्या घालण्यात टाकण्यात आल्या, त्यातून बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर त्याला एक तटबंदी करून खांबाला बांधण्यात आलं. त्यातच त्याच्यावर एकामागून एक चापकाने फटके मारण्यात आले. हे चापकाचे फटके आजपर्यंत त्यांनी स्वतः संभाजी राजांना च्या आदेशानं इतरांना मारले होते. आज त्याच गोविंदाला हे सर्व काही आठवत होतो. तो चापकाचं एक एक फटका जीव घेवा वाटत होता, अगदी असह्य वाटत होता. त्यातच त्या गोविंदाच्या शरीरातील तो चापकाचा फटका पडताच अंग अंग होत होतो. पण तो निधड्या छातीचा वीर आज संभाजी राजांसाठी नव्हे तर धन्या लेकरांसाठी सर्व काही झेलत होता, सर्व काही आपल्या राजाच्या कर्तव्यासाठी झेलत होता. तसा तो औरंग्या म्हणाला, बोल साले जल्दी बोल, कोण कोण था वहा पर? आपल्या संभाजी राजालाही असंच मारले असेल या औरंग्यानं. गोविंदा विचार करू लागला. थोड्याच वेळात तो लहूलहू झाला, त्याच्या शरीरातून रक्त निघत होते. तसा तो औरंग्या जवळ आला, त्याच्या गोल गोल गालावर जोर जोर चापट मारला. तसेच त्या दोन्ही गाल आपल्या हातात चिमटीत पकडून तो म्हणाला, ए गोविंदा, तुझे बताया ही होगा, तुझे या कटात कोण कोण सहभागी होता? गोविंदा काहीच बोलला नाही. ते पाहून औरंग्या आणखीन वैतागला. त्याचं करू काय करू हे असं त्याला वाटू लागलं. तसा तो विचार करू लागला. तसं त्याला एक नामी युक्ती सुचली. औरंग्याने आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावं व पुन्हा कालकोठडीत टाकावं. त्याला आज अन्न देऊ नये, पाणीही देऊ नये. दुसरा दिवस उजडला. काल त्याला अन्न आणि पाणीही दिलं गेलं नाही. तसा तो तो अन्न पाण्यापासून तडपडत होता. तसा आज औरंग्या पुन्हा त्या कालकोठडीजवळ आला आणि म्हणाला, सांगतोस गोविंद्या, कोण होता तो मदत करणारा? गोविंदानं त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो हसला व म्हणाला, औरंग्या, तू मला मारू शकत नाहीस. मला माहीत आहे, मी जर मेलो तर तू बी मरशील तडपडून तडपडून. हा राजा जो कोण हाय ना राजाच राहील. जर हा राजा तुले मालून जरा माझा आहे, झोपे बी देणार नाही रात्र दिवस. तसा गोविंदा परत हसला, तिथून निघून गेला. काही केले तरी गोविंदा मात्र तोंड उघडू शकला नाही, तोंड उघडला नाही. हे पाहून औरंग्या राग राग लाल बंद होऊन गेला. त्याला असं वाटत होतं की हे सगळं अंतिम संस्कार करीत असताना जितके जण सामील आहेत त्या सगळ्यांनाच आणावे, सगळ्यांना शिक्षा द्यावी अशी आज्ञा आपण द्यावी. पण हे शक्य होऊ शकलं नाही. ज्यांना शिक्षाही झालीच पाहिजे असं त्याला वाटत होतं. थोडा वेळ विचार करताच त्याला असं वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपला राज सांगेल, काही दिवसातच सांगेल, पण तसं काही झालं नाही. अन्न पाण्याविना जीव गेला तरी चालेल, पण राजाचं गुपित हे माझ्या मनातच ठेवलं पाहिजे. दफन होऊन दिलं आहे की त्याला जिवंत जाळलं आहे हे त्याला स्वतःलाच समजलं पाहिजे, बादशाला समजलं नसलं पाहिजे. असे करून जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलवून त्या कालकोठडीत अन्न आणि पाणी पाठवण्यासाठी व्यवस्था केली. सकाळ झाली होती, त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते. तांबड फुटलं होतं, त्याचबरोबर सूर्यही निघाला होता. अशातच औरंग्याला एक दूत गावात येऊन धडकला. म्हणाला, एक सरकारी आदेश आहे बादशाला. औरंगजेबाचं म्हणणं आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतः होऊन बादशाकडे यावं आणि माफी मागावी. बादशाह त्याला खुल्या मनानं माफ करेल. बादशाह औरंगजेब त्या बादशाबाबत सर्व गावालाच नाहीतर पंचक्रोशीत माहीत होतं की त्याचा स्वभाव कसा आहे. तसं पाहता बादशाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व काही गाव एक होतं. कोणी कोणाचं नाव उघडणार नव्हतं व कोणीही बादशाला जाऊन हेर करणार नव्हतं. सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजांच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती. त्यातच आता हे शिपाई येत होते, दोन गोष्टी बोलत होते आणि निघून जात होते, पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हतं. त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हतं. सर्व गावाला गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता, ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती. त्यातच माझ्या परिवारावर उपासमार होईल, मरण येईल याची चिंताही केली नव्हती. फक्त एकच विनंती दामाजी पाटलाजवळ केली होती की माझ्या मूर्ती पश्चात माझी पत्नी व माझ्या लेकरा बाळांना सांभाळा. आज संपूर्ण गावानंही त्या परिवाराला अंतर दिलं नाही. रोजच येणारं ते शिपाई, त्या शिपाईच्या नेण्यानं गाव त्रासून गेलं होतं. त्यातूनच काही जण गावही सोडून गेले होते. त्यांना वाटत होतं की यदा कदाचित बादशाला माहीत झाल्यावर बादशाह आपल्याला सोडणार नाही. गोविंदा जिवंत होता. त्याला क्षणोक्षणी आठवत होतं की औरंग्याची माणसं त्या अंधाऱ्या कोठडीतच येत होती. कधी तंबी देऊन जात होती तर कधी जोरजोरात हसत होती. कधी ती माणसं अंगावर तलवारीच्या जखमा करीत होती, तलवारीनं मुंडकं छाटण्याची धमकी देत होती. एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता. त्याला काय करावं आणि काय नाही असं होऊन जात होतं, पण उपाय नव्हता. गोविंदा असा व्यक्ती होता की ज्यानं संभाजी राजांना प्रेताला स्वतः अग्नी तर दिली होतीच. त्या गोष्टीला आपण भाग्य समजत होतो. एरवी कोण्या महाराज ज्यांना अग्नी देण्याचं भाग्य पुण्याई काम एक अस्पृश्याला मिळालं होतं. यातच नशीब धन्यता होती, नशीब फळफळण्यासारखं होतं. गोविंदाला वाटत होतं की, कारण आत्तापर्यंत ह्या गोविंदाला ज्याचं गावातील इतर समाजाच्या व्यवहारात करताना जो व्यवहार दुरूनच करावा लागत होतो, त्याला पाणीही दुरूनच पाजावलं पाजवलं होतं. त्याला संभाजी महाराजांना सैन्यात एक किल्लेदाराची भूमिका पार पाडली. त्यानंच जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजीराजांचे तुकडा गोळा केले होते. तसेच त्याला शिवून त्याच्या दाहसंस्काराची उरकण केली होती. एवढंच नाही तर त्यानंच दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रितसर सांगितले. त्यामुळे ही काय कोणा कोणावरही आपल्यावर हेराकडून ही माहिती औरंग्याला माहीत होताच त्यानं गोविंदाला अटक केली होती. आज गोविंदा कालकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता. निर्भीड नबोलक्या मनात त्याला कोणत्याही कशाच्याही पश्चाताप नव्हता. उलट त्याच्या मनात पराक्रम आणि मौन्य बाळगणे होते. औरंग्या दिवसेंदिवस परेशान होऊन गेला, पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरीमुळे, होय पुन्हा पुन्हा फितुरीमुळे संभाजीराजांच्या अग्निसंस्काराच्या उपस्थितीत असलेल्या सर्व काही पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले. शेवटी फितूरमुळे सर्व काही हळूहळू नष्ट होत गेले. जर का आपल्या माणसांमध्ये कोण फितूर नसते तर या गोष्टी घडल्या नसत्या.